आणि एक देखणी तडाखेबाज लढत नंबर 1 ची.
महाराष्ट्राचा तडाखेबाज पैलवान.
हो.
आणि हा भोला पंजाब, पंजाब केसरी, याच्याही भरपूर कुस्त्या महाराष्ट्रामध्ये झालेल्या आहेत.
हो, चांगले परिचित दूध पिणारे आणि एक सगळी हो हो हो.
10 किलोचे पैलवान आहे. अंगावर पडले की पातळ चपातीच.
हा, आणि ती दामटी घडी झालेली उलगाडणार बी नाही दोन्ही.
हा आखाडा बनवण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सम्राट कुस्ती कमिटीला सहकार केला, हे मैदान यशस्वी करण्यासाठी ज्या देणगी आयोजन केलेले मन्नोळकर डेकोरेटर आणि खांडेकर डेकोरेटर, वरुण राजाचे आणि पोलीस प्रशासनानं चोख व्यवस्था केली त्याबद्दल त्यांचेही आभार. आणि तुम्हा सर्व कुस्ती शौकीनांचे, या मैदानाची शोभा वाढवणारे तुम्हीच आहात, तुमचेही मनपूर्वक आभार. धन्यवाद.
वा, संपवलेला धन्यवाद आहे. आणि कार्य आहे ना, ते धर्माला धरून कार्य आहे. वा रे वा, म्हणून याला शोभा. पवारांचा पठ्ठा आहे तो. आणि कला एवढं वरचा मगाशी होत ते मनोरंजन होत, पण आता चाललंय ते ज्ञान प्रबोधन. हा हिमतीचा आणि मर्दानगीचा फैसला आहे. सामना करायचा, टकरायचा हे शिकवणारी कुस्ती आहे. म्हणून मुंडा ठोकण्याचं शास्त्र आहे. शरीराची आणि मनाची एकाग्रता करायची आणि मग हल्ला चढवायचा. परत पटाला लागण्याचा प्रयत्न किरण पैलवानचा. हनुमंतरायाने आव्हान परत असावा लागतो, ते अवगत होत नसतं. आता कंट्रोल ठेवलाय, शीटवर नाही फिरवायचं, भुजेवरतीच नेऊन टेकवायचं. कुस्तीतला कंट्रोल आहे. आणि भुजा, बाप रे बाप, मोरी लावा.